नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Balaji Suryavanshi, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar या शेतकरी सेवाभावी संस्थेचा प्रतिनिधी. तर आपण सुरू केलेल्या शेती निगडीत जोड व्यवसाय या शृंखलेअंतर्गत सेंद्रिय शेती व सेंद्रिय खते याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर सेंद्रिय शेती ही रासायनिक खर्च कमी करून आपल्या शेतकऱ्यांकडे उपलब्ध असलेल्या साहित्यातून करता येते. त्यामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये आपण सेंद्रिय शेतीचे महत्त्व जे अनेक आहेत, त्यामध्ये आपण मातीची जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते व निचरा होतो. त्यामुळे पांढऱ्या मुळांची वाढ ही जोमाने होते. त्यामध्ये जेव्हा सेंद्रिय शेतीमध्ये जे आहे तर जीवाणूंची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढते. असे अनेक जे फायदे आहेत आपण सेंद्रिय शेतीमध्ये पाहणार आहोत की सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी मदत होते, ते आपण आता समोर सेंद्रिय शेतीबद्दल पाहणार आहोत. तर सेंद्रिय शेती प्रस्तावना. तर सेंद्रिय शेती म्हणजे काय? तर सेंद्रिय शेती म्हणजे जिवंत पर्यावरणीय रचना व जीवनचक्रास घेऊन रासायनिक खतांचा वापर टाळून केलेली एकात्मिक शेती पद्धती हो. तर त्यामध्ये जे आपण आपल्या बऱ्याच देशामध्ये सेंद्रिय शेती केली जाते. त्यामध्ये भारतामध्ये जे पूर्वी हरितक्रांतीपूर्वी 100% सेंद्रिय शेती केली जात असे. तर सर्वाधिक क्षेत्रावर ऑस्ट्रेलिया या 39% या प्रमाणावर सेंद्रिय शेती केली जात असे. तसे युरोपमध्ये 20 ते 22% या प्रमाणावर सेंद्रिय शेती, तर अमेरिकेमध्ये 28% या प्रमाणावर सेंद्रिय शेती केली जाते. तर आणि शेतकऱ्याने 100% सेंद्रिय शेती न करता काही प्रमाणावर रासायनिक तर काही प्रमाणावर सेंद्रिय शेती करायला सुरुवात करायला काही हरकत नाही. तर सेंद्रिय शेतीचे मूलतत्वे पाहणार आहोत आपण. तर त्यामध्ये स्थानिक उपलब्ध सुविधांचा वापर करून जास्तीत जास्त शाश्वत उत्पन्न घेणे आणि यामध्ये शेतीवर उपलब्ध असलेला काडी कचरा, जनावरांचे मलमूत्र व पिकांचे अवशेष पदार्थांचा सेंद्रिय निर्मितीसाठी वापर करणे, तसेच शेणखत, कंपोस्ट खत, लेंडी खत व वनस्पतीजन्य कीटकनाशक व रोगनाशक आदींचा जास्तीत जास्त वापर करणे, जमीन, पाणी, अन्नद्रव्य आणि सुपीकता, जमिनीच्या मूलभूत जैविक क्रियांचा समन्वय बिघडू न देणे हे मूलद्रव्य आहेत.
तर त्यानंतर आपण सेंद्रिय शेती कशी केली जाते हे आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये सेंद्रिय शेती ही सेंद्रिय खतांचा वापर करून केली जाते. म्हणजे शेतीमध्ये आपण शेणखत, गांडूळ खत व कंपोस्ट खत इत्यादी सेंद्रिय पदार्थाचा वापर करणार आहोत. परंतु हे खत आपल्याला प्रति एकर 3 टनाच्या आसपास घ्यायचे आहे. चांगले कुजलेले त्यामध्ये कंपोस्ट खत असेल, शेणखत असेल आणि लेंडी खत असेल, अशा प्रकारच्या खतांचा आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे. तसेच यानंतर आपल्याला हिरवळीची खते आपण पाहत आहोत, तर टाकत आहोत. त्यामध्ये हिरवळीची पिके म्हणजेच डेंचा असेल, ताक असेल, बोरू असेल, अशा विविध प्रकारची जी पिके आहेत आपल्याला आपल्या शेतामध्ये घ्यायची आहेत आणि नंतर ती आपल्याला फुले येईपर्यंत वाढवायची आहेत. नंतर ती आपल्या जमिनीमध्ये गाडायची आहेत. त्याचा मुख्य फायदा जे आहे आपल्या शेतीसाठी नत्र, स्फुरद आणि पालाश हे उपयुक्त घटक जे आहेत ते आपल्याला जमिनीसाठी मिळत असतात. तर आपण पाहणार आहोत सेंद्रिय खते. तर सेंद्रिय खतेमध्ये जे आहे शेणखत पाहणार आहोत, कंपोस्ट खत आणि जीवामृत स्लरी एक शेतीसाठी वरदान. जे उपयुक्त जे खतं आहेत सेंद्रिय शेतीमध्ये उत्पादन वाढवणारी जी खते आहेत ते आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण शेणखत पाहणार आहोत. गाई म्हशीचे शेण, मूत्र, गोट्यातील पालापाचोळा इत्यादी घटकापासून तयार होणाऱ्या खताला शेणखत असे म्हणतात. त्यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश असते. आणि सेंद्रिय खताचा मुख्य फायदा म्हणजे ऊर्जा निर्मितीसाठी होतो आणि शिल्लक राहिलेले पातळ शेण पिकांच्या वाढीसाठी पोषक अन्नद्रव्य म्हणून वापरले जाते. तर शेणखत तयार करण्याची जी पद्धत आहे ती आपण पाहणार आहोत. तर शेणखत तयार करण्यासाठी ही जागा उंचावर निवडावी, खोलगट व पाणथळ जागा निवडू नये. शेणखताचा खड्डा शक्यतो गोट्याजवळ असायला पाहिजे. 3 फूट लांब व 2 फूट रुंद असावा. त्यामुळे कुजण्याची प्रक्रिया ही जलद गतीने होत असते. जनावरांनी न खाल्लेली वैरण रात्री त्यांच्या खाली पसरावी, कारण त्यामुळे जे आहे मूत्राचे शोषण केले जाते. शेणखताचा खड्डा हा जमिनीच्या 2 फुटापर्यंत वर आल्यानंतर त्यांना माती व शेणखताने लिपून घ्यावे. 100 जनावरांपासून दरवर्षी आपल्याला 600 ते 700 टन हा शेणखत मिळत असतो. साधारणपणे 4 ते 6 महिन्यापर्यंत आपल्याला चांगले उत्तम प्रतीचे शेणखत तयार होते. तर शेणखताचा वापर आपण कशा प्रकारे केला पाहिजे ते आपण पाहणार आहोत. तर सर्वसाधारणपणे जिरायत कोरडवाहू जमिनीमध्ये 5 टन आणि बागायती क्षेत्रामध्ये 10 टन अशा प्रकारे आपण शेणखत वापरला पाहिजे. तर शेणखत उघड्यावर ठेवू नये. कुळव्याच्या पाळीनंतर त्याला शेण आपल्या जमिनीमध्ये गाडावे, त्यामुळे नत्रांचा ऱ्हास होत नाही. आणि शेणखत टाकण्यापूर्वी आपण प्रति एकर 1 ते 2 किलो ट्रायकोडर्मा वापरावा. त्यामुळे जमिनीतील उपद्रवी जे बुरशी असेल त्या बुरशीचा नायनाट आपल्याला तिथं टाळता येणार. तर शेणखताचे जे फायदे आहेत तर जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, जमिनीच्या सामूमध्ये अपेक्षित बदल होतो. जमिनीतील गांडूंचा वावर वाढतो. पांढऱ्या मुळांची वाढ होऊन पीक संपूर्ण हंगामात निरोगी राहते. शेणखताचा वापर केल्यास आपल्या उत्पादनात वाढ होते व उत्पन्न चांगले होते. तर त्यानंतर आपण बघणार आहोत कंपोस्ट खत तयार करण्याच्या ज्या पद्धती आहेत त्यामध्ये पहिली पद्धत आहे की इंदोर पद्धत आणि बँगलोर पद्धत. तर इंदोर पद्धतीला आपण ढीग पद्धत असे पण म्हणतो आणि बँगलोर पद्धत जी आहे त्यांना खड्डा पद्धत असे म्हणतो, ती आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण इंदोर पद्धत पाहणार आहोत. तर या पद्धतीमध्ये आपण 6 फूट रुंद ते 5 ते 6 फूट उंच लांबी ठेवून शेतातील पिकांचे अवशेष व काडी कचरा इत्यादी सेंद्रिय खताचा आपण त्यावर एक थर ठेवला जातो. ढीग पद्धतीमध्ये कुजण्याची प्रक्रिया ही ऑक्सिजनयुक्त लवकर होण्याकरता महिन्याच्या अंतराने ढीग हे खाली वर केला जातो आणि सेंद्रिय पदार्थ हे एकत्रित करून कुजणे महिन्याच्या अंतराने ढीग पद्धतीमध्ये कुजण्याची प्रक्रिया उघड्यावर ऑक्सिजन होत लवकर होण्याकरिता एका महिन्याच्या अंतराने ढीग हा खालीवरी केला जातो आणि कुजण्याचे पदार्थ हे एकजीव केले जातात. त्यानंतर तसेच ओलावा टिकून राहण्यासाठी आपण त्यावर पाणी शिंपडले जाते. याशिवाय ढिगावर प्लास्टिकचे आच्छादन टाकल्यास तापमानात वाढ होऊन कुजण्याची जी क्रिया आहे ती लवकर होते. 3 ते 4 महिन्यात हे चांगले कंपोस्ट खत तयार होते. तर यामध्ये जे आहे तर 1.5% नत्र असते आणि 1% स्फुरद आणि 1 ते 1.8 पालाश असते आणि इतर अन्न घटक असतात त्यामध्ये. तर दुसरी जी पद्धत आहे ती बँगलोर पद्धत. ती बँगलोर पद्धतीला आपण खड्डा पद्धत असे म्हणतो. तर या पद्धतीमध्ये खालचा जे थर आहे ते 15 ते 20 सेंटीमीटर जाडीचा काडी कचरा व इतर सेंद्रिय पदार्थ टाकून खड्डा पाण्याने ओला केला जातो. अशा प्रकारे खड्डा भरून जमिनीच्या सुमारे 2 फूट उंचीवर आल्यानंतर पाणी आणि माती आणि अशा प्रकारे खड्डा भरून जमिनीच्या सुमारे 1.5 ते 2 फुटापर्यंत शेण आणि माती यांच्या मिश्रण करून तो लिपून घ्यावा. सेंद्रिय पदार्थ कुजण्याची प्रक्रिया ही लवकर होण्यासाठी त्यावर पाणी शिंपडले जाते. कुजण्याची क्रिया ही सुरुवातीला ऑक्सिजन विरहित होत असल्याने कुजण्याचा वेळ हा मंदावतो आणि कुजण्यासाठी हा वेळ लागतो. त्यानंतर आपण कंपोस्ट खताचे जे फायदे आहेत ते पाहणार आहोत. कंपोस्ट खतामुळे पाणी मुरण्याचे प्रमाण वाढल्याने जमिनीची धूप होते. कंपोस्ट खतामुळे जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, नंतर जमिनीची धूप कमी होते. कंपोस्ट खतामुळे सेंद्रिय पदार्थाचे प्रमाण हे वाढते, त्यामुळे जमिनीची सुपीकता टिकून सूक्ष्मजीवांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत असते.
कंपोस्ट खत हे सर्वसामान्य शेतकरी स्वतः आपल्या शेतावर करू शकतात. कंपोस्ट खत निर्मिती खर्चिक नसून आर्थिकदृष्ट्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना परवडणारी आहे. टाकाऊ सेंद्रिय पदार्थाचा पुनर्वापर होतो यामध्ये. तर नंतर जर आपण जीवामृत स्लरी एक शेतीसाठी वरदान आहे. त्यामध्ये जीवामृत हे बायो फर्टिलायझर फॉर्म्युलेशनमध्ये शेण, गोमूत्र, पाणी, डाळीचे पीठ व जीवाणू संवर्धन माती यांचा वापर केला जातो. तर जीवामृत हे मातीची गुणवत्ता वाढवण्यासाठी व पीक वाढवण्यासाठी शेतीसाठी वरदान आहे. जीवामृतामुळे जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढते व गांडुळांची संख्या वाढून जमीन व समृद्ध होते. तसेच रासायनिक खतावरील खर्च हा कमी होतो. जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी जीवामृताचा फायदा होतो. तर जीवामृत म्हणजे काय हे सर्वप्रथम आपण पाहणार आहोत. तर जीवामृत एक जैव कीटकनाशक आणि सेंद्रिय खत आहे, जे गोमूत्र, डाळीचे पीठ, जीवाणू संवर्धन माती या पदार्थापासून तयार केली जाते. जीवामृत एक नैसर्गिक कार्बन, बायोमास, नायट्रोजन, फॉस्फरस आणि इतर अन्न घटक जे पिकांसाठी उपयुक्त असलेले सूक्ष्म घटकांचा उत्कृष्ट स्रोत आहे. तर जीवामृत हे कमी खर्चाचे तर आहेच, तर ते पीक आणि माती या दोन्हीसाठी फायदेशीर आहे. तर त्यानंतर आपण पाहणार आहोत जीवामृत तयार करण्याची जी पद्धत आहे कशा प्रकारे तयार केली जाते ते आपण पाहणार आहोत. तर यामध्ये आपल्याला 10 किलो गाईचे शेण घ्यायचे आहे, 5 किलो गोमूत्र घ्यायचे आहे आणि नंतर 1 किलो बेसन आणि 200 लिटर पाणी आणि अर्धा किलो जीवाणू संवर्धन माती घ्यायची आहे. तर जीवामृत तयार करण्याची जी पद्धत आहे तर सुरुवातीला एका प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये आपल्याला 10 किलो देशी गाईचे गोमूत्र आणि 5 किलो गोमूत्र घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला ते अशा पद्धतीने मिसळायचे आहे की त्यामध्ये कोणत्याही प्रकारची गाठ राहणार नाही. दुसऱ्या भांड्यामध्ये 1 किलो दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्या दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन 1 किलो गूळ घ्यायचा आहे. गूळ घेण्याचे कारण मिश्रणामध्ये या मिश्रणामध्ये गूळ टाकण्याचा फायदा असा की मिश्रणामध्ये गूळ टाकण्याचा फायदा असा की तयार झालेल्या मिश्रणामध्ये उपयुक्त बॅक्टेरिया असतात आणि ते पटकन ॲक्टिव्ह होतात. गूळ मिसळताना त्यामध्ये खडे राहणार नाहीत आणि ते पाण्यामध्ये पूर्णपणे एकजीव होतील अशा पद्धतीने मिसळावेत. तर त्यानंतर गुळाच्या मिश्रणाला ह्या शेणयुक्त आणि गोमूत्रयुक्त पदार्थामध्ये मिश्रणामध्ये टाकून चांगल्या प्रकारे मिसळावेत. नंतर या मिश्रणाला ढवळून घ्यावे. या मिश्रणामध्ये 1 किलो बेसन टाकून चांगलेपणे हलवून घ्यावे. थोड्या वेळापर्यंत ते चांगल्या प्रकारे हलवून घ्यावे. नंतर हे मिश्रण 200 लिटर बॅरलमध्ये टाकून पूर्ण भरून घ्यावे. नंतर शेतातील जीवाणूंची माती आहे त्या 200 लिटर बॅरलमध्ये टाकून पूर्णपणे ते हलवून घ्यायचे आहे. आणि नंतर जे ते आहे ते तयार केलेले द्रावण सावलीत ठेवावे. हे द्रावण कमीत कमी 2 ते 3 दिवस सकाळ आणि संध्याकाळ ढवळून घ्यावे. 7 दिवसात हे जीवामृत आपण वापरू शकतो. 1 एकर क्षेत्रासाठी आपण 200 लिटर हे जीवामृत पुरेसे आहे. तर जीवामृत वापरण्याचे जे पद्धती आहे तर त्यामध्ये सिंचनाच्या पाण्यातून सुद्धा आपण वापरू शकतो, आळवणीद्वारे, ड्रिंचिंगद्वारे सुद्धा वापरू शकतो आपण आणि उभ्या पिकात फवारणीद्वारे सुद्धा वापरतो. सिंचनाच्या पाण्यातून वापरण्याचे जे फायदे आहेत त्याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते आणि त्यामध्ये पांढऱ्या मुळांची वाढ होते आणि पीक मातीची जे रासायनिक खताचे उपलब्ध आहे ते त्वरित उपलब्ध होऊन देण्यास मदत करते. तर आळवणीद्वारे जी पद्धती आहे त्या आळवणीद्वारे पण आपल्याला उपयोग होतो आणि उभ्या पिकात फवारणीद्वारे जे फायदे आहेत ते पांढऱ्या मुळांची वाढ होते, वर पानांची जाडी आणि पानांचा आकार वाढतो, त्यामुळे अन्न तर जीवामृत फवारणीचे जे वेळापत्रक आहे तर पहिली फवारणी जी आहे बी पेरलीनंतर किंवा रोप लागल्यानंतर एका महिन्याने 15 लिटर पाण्यामध्ये 750 ml आपण वापरू शकतो. दुसरी जी फवारणी आहे पहिल्या फवारणीनंतर 21 दिवसाने 15 लिटर पाण्यामध्ये आपण 1 लिटर वापरू शकतो, वापरता येते आपल्याला. आणि नंतर जे आहे तिसरी फवारणी जी आहे पहिल्या फवारणीनंतर 21 दिवसाच्या अंतराने 15 लिटर पाण्यामध्ये 1.5 लिटर आपण फवारणी करू शकतो. त्याच्यामध्ये जीवामृत वापरण्याचे जे फायदे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मातीतील सूक्ष्मजीवांची संख्या व जीवाणूंची संख्या ही जीवाणू वाढवण्याचा एक एजंट म्हणून काम करतो. जीवामृतामुळे पिकांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, जमिनीतील नत्राचे प्रमाण वाढण्यास मदत होते व पिकांची चांगली वाढ होते. शेतामध्ये उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढते, त्यामुळे पिकांचा किडीपासून बचाव होतो. कीटकनाशक फवारणीपासून जे दुष्परिणाम व खर्च टाळता येतो, पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता पण वाढते. तर जीवामृत वापरल्याने पिकाची सहनशीलता वाढते, शेतामध्ये उपयुक्त बॅक्टेरियाचा उपज वाढतो, कीड आणि रोगांना पिकापासून दूर ठेवण्याची प्रतिकारक शक्ती वाढते. जीवामृतमध्ये अनेक जीवाणू असतात, त्यामुळे कीड व रोगांपासून बुरशीपासून दूर ठेवते. जीवामृतचा वापर आपण पिकांवरील किडीचे प्रमाण हे कमी करू शकतो. असे अनेक जे फायदे आहेत आपण या जीवामृतामुळे आपण फायदे पाहू शकतो. सेंद्रिय शेतीची जी वैशिष्ट्ये आहेत त्याच्यामध्ये मातीची सुपीकता कायम राहते आणि या मातीमुळे, या शेतीमुळे, सेंद्रिय शेतीमुळे जे आहे तर खर्च कमी होतो, सौर ऊर्जेचा वापर करता येतो. सेंद्रिय शेतीमुळे मातीचे संवर्धन होते. सेंद्रिय शेती एक स्थायी व पर्यावरण उत्पादन प्रक्रिया आहे.
तर सेंद्रिय शेतीचे जे फायदे आहेत, तर सेंद्रिय शेतीमुळे बायोगॅस निर्मिती होते. सेंद्रिय शेतीमुळे बायोगॅस व ऊर्जेची बचत होते. पर्यावरण संतुलन राखण्यास मदत होते. जमिनीचा पोत सुधारतो व उत्पन्न वाढते. सेंद्रिय शेतीमुळे जे आहे उत्पादन खर्च कमी होतो. रासायनिक खते व कीटकनाशके यांच्या वापरामुळे निर्माण होणाऱ्या जलप्रदूषण व हवा प्रदूषण यांना पायबंद बसतो. सेंद्रिय शेतीमध्ये कीड रोगावर त्वरित नियंत्रण नाही केल्यास मोठ्या प्रमाणात नुकसान होते. सेंद्रिय शेतीमध्ये सुरुवातीला जे उत्पन्न आहे ते कमी निघत असते. सेंद्रिय शेतीमध्ये पीक हे उशिरा मिळत असते. तर जे आव्हाने आहेत सेंद्रिय शेतीमधील, सेंद्रिय शेती अधिक श्रम केंद्रित असू शकते आणि पारंपरिक पद्धतीपेक्षा कमी तात्काळ पीक उत्पन्न देऊ शकते. सेंद्रिय शेतीसाठी पारंपरिक पद्धतीपेक्षा जास्त वेळ आणि मेहनत आवश्यक असते. कीटकनाशकाशिवाय कीड व रोगांचे व्यवस्थापन करणे आव्हानात्मक असू शकते. तर त्यामध्ये आपण अधिक माहितीसाठी आपलं शरीफ पठाण आहे, तर त्यांचा मोबाईल नंबर आहे तिथं, ते मग त्यांचं गाव, ते आपले शेतकरी आहेत, ते 100% सेंद्रिय शेती करतात. त्यामध्ये सेंद्रिय शेतीमध्ये ते आपले जीवामृत वापरून जीवामृत स्लरी वापरतात, त्याच्यामध्ये कंपोस्ट खत वापरतात, सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी आपलं शेणखताचा वापर करतात. त्यांच्या अधिक माहितीसाठी त्यांचा नंबर दिलेला आहे, आपण त्यांना कॉल करून सविस्तर माहिती विचारू शकता किंवा तो आपला नंबर आहे त्यांच्यावर सुद्धा कॉल करू शकता. तर धन्यवाद.